CMARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभेश्वर सेवा सोसायटी व भगीरथ महाडिक महिला सेवा सोसायटीचं सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी कुंभेश्वर सेवा सोसायटीची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा, भागीरथी महाडिक सेवा सोसायटीची 21वी सभा संस्थेचे अध्यक्ष अशोक चौगुले व महिला संस्थेचे अध्यक्ष सुजाता शेंडगे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सचिव सिकंदर सुतार यांनी अहवाल वाचन केलं. यावेळी संस्थेने यावर्षी सभासदांना 60% डिव्हिडंड वाटप करण्याचं उद्दिष्ट जाहीर केला. त्याचे सभासदातील स्वागत होत आहे. संस्थेचे एकूण सभासद 785 आहेत. महिला संस्थेचे एकूण सभासद 282 इतके आहेत. कुंभेश्वर सेवा सोसायटी मागील वर्षी 6 लाख रुपये नफा झाला. महिला संस्थेनं 60 टक्क्यांनी डिव्हिडंड वाटला. संस्थेला या मागील वर्षी 50,000 नफा झाला. झालेल्या बैठकीत सभासदांनी सर्व विषयांना एकमतानं मंजुरी दिली. येणाऱ्या काळात संस्था वाढीसाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी संस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे सचिव सिकंदर सुतार, प्रास्ताविक ॲडव्होकेट अमित साजनकर व आभार विक्रम कुमार यांनी मांडले. यावेळी संस्थेचे चेअरमन अशोक चौगुले, रमेश कुमार मासुर्ले, आकाराम साजनकर, गोपीचंद देवमोरे, तुषार शिंगे, उज्ज्वला पाटील, प्रियांका शेंडगे, प्रशांत पाटील, अर्थकीर्ती पाटील व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.